Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील शरदचंद्र पवार यांच्या शिष्टमंडळानं शरदचंद्र पवार यांची भेट घेतली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष असलेले शरदचंद्र पवार यांचे वैजापूर तालुका या ठिकाणचे अध्यक्ष मंजाहारी गाडे यांच्या शिष्टमंडळानं हॉटेल रामा इंटरनॅशनल येथे त्यांची भेट घेतली आहे. वैजापूर मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरदचंद्र पवार या पक्षाला सोडावा अशी मागणी शिष्टमंडळाने केली आहे. तालुक्यातील पक्ष स्थापनेपासून राष्ट्रवादी पक्षाचं वर्चस्व राहिल्याचं त्यांनी सांगितलंय. स्थानिक स्वराज्य संस्था असो, नगरपालिका असो, जिल्हा परिषद, पंचायत समिती, खरेदी विक्री संघ आणि या ठिकाणी पक्षाची सत्ता राहिल्याचं मंजाहारी गाडे यांनी sharad pawar यांना सांगितलंय. sharad pawar यांना मानणारा या मतदारसंघात मोठा वर्ग असल्याचं त्यांनी चर्चा अंती सांगितलंय. शेतकरी, शेतमजूर आणि कामगार या सर्वांना sharad pawar यांच्याविषयी असलेलं प्रेम आणि तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची याबद्दलची जी परिस्थिती आहे यावर सविस्तर चर्चा त्यांनी केली आहे. राष्ट्रवादीला मानणारा मोठा वर्ग असल्याचं सांगतायत. गेल्या काही दिवसांत पक्षानं चांगले संघटन मान्य केल्याचंही गाडे यांनी सांगितलं. तालुक्यातील sharad pawar यांच्या माध्यमातून अनेक उपयोगी कामं झाल्याचंही ते म्हटले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही जर जागा मिळाली तर मतदारसंघ मिळाला तर विधानसभेत आपल्या पक्षाचा आमदार निवडून येईल यात शंका नाही, असा विश्वास सुद्धा त्यांनी sharad pawar यांना दिलाय. यामुळं त्याचबरोबर तिकिटाची सुद्धा त्यांनी मागणी केली आहे. sharad pawar यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असल्याचं त्यांनी सांगितलंय. राष्ट्रवादी काँग्रेस वैजापूर तालुक्याचे अध्यक्ष मंजारी गाडे, सोशल मीडियाचे जिल्हाध्यक्ष प्रकाश टुपे, विधानसभेचे अध्यक्ष राजू कराळे, सामाजिक न्याय विभागाचे तालुका अध्यक्ष रतन पगारे, सोशल मीडियाचे कार्याध्यक्ष रावसाहेब सावंत, सरपंच शरद बोरनारे, युवक कार्याध्यक्ष विशाल मतसागर आणि अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष अकबरबाई, युवक जिल्हा उपाध्यक्ष संतोष सरवर, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष जुबेर चाऊस यांच्यासह कार्यकर्त्यांनी यावेळी भेट घेतली आहे.